महाराष्ट्र नाभिक महामंडळ शाखा नेरच्या वतीने संत नगाजी महाराज व संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्ताने नगाजी महाराज अशोकनगर परिसरात सकाळी अकरा वाजता नगाजी महाराज मंदिराचे दहा हजार चौरस फुटाचे पंचावन्न लाखाचे बांधकाम सभा मंडपाचे भूमिपूजन नेर दारव्हा दिग्रस मतदारसंघाचे आमदार व यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. उद्घाटनीय भाषणात राठोड असे म्हणाले की या मतदारसंघात जनतेने मला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले. समाजाने माझ्यावर टाकलेली ही जबाबदारीची मी आपल्या कामाच्या माध्यमातून परतफेड करत आहो. समाजाचे ऋण मी कदापही विसरणार नाही, असे राठोड उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. या वास्तूचा उपयोग तरुण तरुणीसाठी शैक्षणिक ग्रंथालय, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, समाजाच्या उपयोगासाठी करावा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेर नगर परिषदेचे उपाध्यक्ष पवन जयस्वाल, प्रमुख पाहुणे म्हणून भाऊराव ढवळे, सुभाष भोयर, नेर नगर परिषदेचे मुख्याधिकारी निलेश जाधव, शालिक गुल्हाणे, वैशाली मासाळ, रश्मी पेटकर, अर्चना वासनिक, रुपाली शिंदे, संदीप गायकवाड, दीपक आडे, सतीश रायफडे, अमित नाल्हे, उदय कांतोडे, गणेश राऊत मंचावर विराजमान होते. यावेळी स्वर्गीय माणिकराव चिंचोडकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आलाप संगीत मंच यवतमाळ द्वारा सूरमय संगीत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी सूर नवा ध्यास नवा, colour T V fame, Indian Idol fame Shivratan, संगीत पुरस्कार प्राप्त गायिका स्नेहल चव्हाण यांच्या सुरमय संगीताच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता नाभिक समाज बांधवांनी अथक परिश्रम घेतले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.